ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एक नाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाद, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाद, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा. आनंदी महिला, ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे, शिवबाचे तख्त, भगवाचा झेंडा अन भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ. जागवतो गाजवतो.
एकच हा एकनाथ, जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद. ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा. आनंदी महिला ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे शिवबाचे तख्त, भगवाचा झेंडा अन भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद. ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा. आनंदी महिला ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे, शिवबाचे तख्त, भगवाचा झेंडा अन भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद. ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नाभाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा. नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
शिवाजी महाराज की जय. भवानी. जय भवानी. रोहा नगर परिषदेच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सौ शिल्पा धोत्रे, शिल्पा अशोक धोत्रे आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत शिवसेना भाजपा युतीचे नगरसेवक देखील उभे आहेत.
मोबाईल मोबाईल मोबाईल
मी आपल्याला विनंती करायला आलोय की शिल्पा धोत्रे यांनी अगोदर पण नगरसेवक म्हणून काम केलंय, उपनगराध्यक्ष म्हणून देखील आपण काम केलेलं आहे आणि ज्यांना कामाचा अनुभव आहे त्यांना आपल्याला निवडून नगर परिषदेमध्ये पाठवायचं आहे, ही विनंती करायला मी आलो.
तुम्हाला आता रोह्यामध्ये बदल पाहिजे, रोहा बदलायचा आहे, विकास आणायचा आहे, रस्ते करायचे आहे, शुद्ध पाणी द्यायचं आहे, भुयारी गटार योजना ती डुबलेली त्याचा डुबली त्याला शोधायची आहे ना, आणि कुंडलिका नदीचं प्रदूषण कमी करायचं आहे, आणि त्याचबरोबर इथं दवाखाना दवाखानाही मिळेल, आरोग्यमंत्री आपलाच आहे, आणि दवाखानाही देऊ, रस्ते देऊ, दिवाबत्ती देऊ, पाणी योजना देऊ, शुद्ध पाणी. आणि या ठिकाणी बघितलं स्वच्छता बिलकुल नाही आहे. स्वच्छता आहे का? धूळ नाही का? ते आता धुळीमध्ये कोणाला मिळवायचं आहे? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच विनंती करायला आलोय की हे सर्व प्रश्न, कुणाची सत्ता होती, काय केलं त्यांनी, तुम्ही काय करणार?
घराणेशाही संपवायची आहे आणि भरत पालकमंत्री करायचं आहे.
भरत शेठचा रुमाल भारी पडेल सगळ्यांना. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विकासाचं पर्व आहे. तुम्हाला विकास पाहिजे ना, तुम्हाला इथला सर्वांगीण रोह्याचा विकास पाहिजे, मग बदल घडवायला लागेल, परिवर्तन घडवायला लागेल, परिवर्तन घडवायला लागेल. आणि म्हणून महायुतीचं इथे शिवसेना भाजपा युतीचं सरकार आपल्याला आणायला लागेल, विकासाचं सरकार आणायला लागेल. आणि म्हणून धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे बदल रोहा.
जनतेच्या मनात पालकमंत्री करा.
ही निवडणूक जिंकणार की नाही? जोरदार मताने. आणि शिल्पाताईंना विजयी करणार, सगळ्यांना नगर परिषदेत पाठवणार. आणि भरत शेठचा रुमाल कमाल करून दाखवेल, लोकांना चारी गुंड्या चित करेल.
गरिबांचा शेठ भरत शेठ.
आणि कोणी घाबरायचं नाही, कुठल्याही दहशतीला बळी पडा. शिवसैनिक कसा असतो बाळासाहेबांचा, म्हणून शिवसेना अन्यायाविरुद्ध लढते आणि कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही, घाबरायचं नाही. तुमच्या मागे भरत शेठ तर आहेच, इकडं महेंद्र दळवी पण आहे आणि हा Eknath shinde पण आहे. आणि म्हणून म्हणून मी आपल्याला सांगतो, नगर विकास विभाग तुमच्या Eknath शिंदेकडे आहे, त्यामुळे निधी निधी कमी पडणार नाही याची आपल्याला खात्री देतो. मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि लाडकी बहीण योजना कुणी माई का लाल आला तरी बंद होणार नाही. आणि मी लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, तुमची शिल्पाताई देखील लाडकी बहीण उभी आहे आणि हिला दोन तारखेला आपल्याला निवडून द्यायचं आहे. लाडकी बहीण, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की येत्या दोन तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून, आणि मी यापूर्वी देखील पाच कोटी रुपये आपल्या रोह्याला दिलेले आहे. आता काहीतरी समाज मंदिर, समाज मुस्लिम समाज बांधव पण मोठ्या संख्येने आहे, त्यांना देखील समाज मंदिरासाठी काहीतरी पैसे पाहिजे. तुम्हाला मी एकच सांगतो, या रोह्यामध्ये बदल पाहिजे. तुम्ही तुमची टॅगलाईन आहे ना, रोहा बदलतोय. आता रोहा बदलतोय यासाठी जेवढे पैसे लागतील ते नगर विकास विभागाच्या माध्यमातून Eknath shinde दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलेला आहे.
शिवसेना पक्षाचा
म्हणून तुम्हाला सांगतो, निर्धार करा रोह्याच्या प्रगतीचा, निर्धार करा रोह्याच्या समृद्धीचा, निर्धार करा महायुतीचा भगवा फडकवण्याचा, शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा, निर्धार करा धनुष्यबाणाला निवडून देण्याचा आणि निर्धार करा तुमच्या या रोह्याचा विकास घडवण्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शिल्पाताईंना मनापासून मी शुभेच्छा देतो. सर्व नगरसेवक जे आहेत उभे, एक मिनिट हा शिल्पाताई, अरे आता निवडणूक पालकमंत्र्याची आहे की नाही? आता मी आता तुमच्यासाठी आहे. शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे सर्व सहकारी हे दोन तारखेला आपल्या काही धनुष्यबाण आणि कमळ आहे ना, धनुष्यबाण आणि कमळ या निशाणीला आपल्याला बटन दाबून विजय करणार, विजय करणार सगळे लोक. तुम्हाला बदल पाहिजे तर तुम्हाला मतदान करायला लागेल, पण सगळ्यांनी मला हात वर करून सांगा की दोन तारखेला आम्ही शिल्पाताई आणि सर्व नगरसेवकांना निवडून आणणार. मग मग माझ्यावर सोडा, जे पैसे लागतील विकासाला तिथं पैसा कमी पडू दिला जाणार नाही. धन्यवाद. आणि भरत शेठ इकडे आहेत, भरत भरत शेठ आहेत आणि मी आपल्याला सांगतो, विकासासाठी भरत शेठ यांचं पालकत्व स्वीकारतील आणि इथं त्यांचं देखील नेहमी आपल्या विकासाकडे लक्ष राहील. आणि मी मगाशीच सांगितलं की ज्या ज्या विभागाचा निधी लागेल त्या त्या विभागाचा निधी आपल्याला दिला जाईल आणि आपला विकास घडवला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेंद्र शेटला पण मंत्री करा, महेंद्र शेटला पण मंत्री करा.
छत्रपती शिवाजी महाराज.
दलितांचा, भूमिहीनांचा आधार वड तू सामान्यांचा, आदिवासी वचनांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.